शेतकऱ्याच्या दुधाला अनुदान मिळावं याकरता आम्ही 1 व 2 जूनला आंदोलन केलं होतं. सदरील आंदोलनाची दखल घेऊन दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी सभागृहामध्ये 30+5ची घोषणा केली, परंतु 5 रुपये अनुदान अद्यापर्यंत शेतकऱ्याला मिळालेलं नाही. अडीच महिन्याचा काळ उलटून गेलेला आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्हाला 20 तारखेपर्यंत, 20 सप्टेंबरपर्यंत अनुदान मिळावं, अन्यथा 1 ऑक्टोबरला राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या घरासमोर आम्ही सगळे शेतकरी धरणे आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर 11 मार्च ते 30 जून या कालावधीमध्ये उन्हाळा असल्यामुळं पाणी टंचाई झाली, पाणी नसल्यामुळं चाऱ्याचे दर वाढले आणि खऱ्या अर्थानं त्या कालावधीमध्ये आम्हाला अनुदानाची जास्त गरज आहे. त्याही काळातलं अनुदान आम्हाला देण्याची व्यवस्था राज्य सरकारने करावी अशी विनंती मी राज्य सरकारला किंबहुना अजितदादा पवार साहेबांना करतो. आपण जर अनुदान दिलं नाही तर निश्चितपणाने आम्ही ताकदीनं आंदोलन करू.